प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
फिलिप त्याला म्हणाला, प्रभूजी, आम्हाला पिता दाखवा म्हणजे आम्हाला पुरे आहे. येशूने त्याला म्हटले, फिलिपा, मी इतका काळ तुम्हाजवळ असूनही तू मला ओळखीत नाहीस काय? ज्याने मला पाहिले आहे त्याने पित्याला पाहिले आहे. जर तू आम्हाला पिता दाखव असे तू कसे म्हणतोस? मी पित्यामध्ये व पित्या माझ्यामध्ये आहे असा विश्वास तू धरीत नाहीस काय? प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज फिलिप येशूला एक प्रश्न विचारतो, पित्याला दाखवा. हे काय दर्शवतो? 3 वर्ष फिलिप येशू बरोबर होता, तरी त्याच्या मनात श्रद्धा नव्हती की येशू जो कृत्य करत आहे याची साक्ष म्हणजे स्वयं स्वतः परमेश्वर पिता आहे. आणि आजचा जो वक्तव्य आहे, फिलिपचा जे वक्तव्य आहे त्याचा अविश्वास दर्शवतो. परत एकदा वारंवार या पुनरुत्थान काळात प्रभू आपणास सांगत आहे, विश्वासात विकसित व्हा, श्रद्धेमध्ये विकसित व्हा आणि म्हणून त्याच्यासाठी प्रयत्नशील राहूया. आमेन.